नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि नाव हे शेवटी निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्याकडे सुपूर्त केलेलं आहे आणि या निर्णयानंतर महाराष्ट्रामध्ये एकूणच खळबळ उडालेली आपण पाहतो. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या म्हणजे शरद पवार यांच्यासोबत असलेल्या नेत्यांनी हे अपेक्षितच होतं वगैरे प्रतिक्रिया दिल्यात, पण शरद पवार हाच आमचा चेहरा आहे, शरद पवार हेच आमचं चिन्ह आहे किंवा हेच आमचं नाव आहे असं त्यांनी म्हणायला सुरुवात केली स्वतःला दिलासा देण्यासाठी. तिकडे उद्धव ठाकरेंकडे सुद्धा हीच परिस्थिती झाली. मग उद्धव ठाकरे हेच खरे शिवसेनेचा चेहरा आहेत किंवा बाळासाहेब ठाकरे त्यांच्यासोबत आहेत त्यामुळेच ती खरी शिवसेना आहे असा त्यांच्या नेत्यांनी दावा केलेला आहे. आता हे सगळे दावे होत राहणार आहेत. निवडणूक आयोगाने हे दोन्ही पक्षांचे निकाल दिलेले आहेत. खरं तर निवडणूक आयोगाने हा जो काही निर्णय दिला उद्धव ठाकरेंच्या बाबत असो किंवा शरद पवारांच्या बाबत असो, हा फक्त एक तांत्रिक मुद्दा आहे की चिन्ह कोणाला किंवा नाव कोणाला, कोणाचा पक्ष, हे सगळं जे काय बहुमताच्या आधारे त्यांनी ठरवलेलं आहे तो फक्त एक तांत्रिक मुद्दा आहे. मुळात ह्या दोन्ही पक्षांची म्हणजे उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यात जे काय दोन गट तयार झाले त्या दोन्ही गटांची किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे दोन गट तयार झाले त्या दोन्ही गटांची खरी कसोटी जी आहे ती जनमानसामध्ये होणार आहे, म्हणजे जनतेच्या न्यायालयात होणार आहे. मध्यंतरी जेव्हा राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला उद्धव ठाकरेंच्या संदर्भात म्हणजे आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात, त्यानंतर मग लगेच त्यांच्या निर्णयाची चिरफाड करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी जनता न्यायालय वगैरे भरवलं होतं. ते जनता न्यायालय नव्हे तर निवडणुकीचं जे जनता न्यायालय असतं त्याच्यामध्ये खरी कसोटी असते, कारण त्या ठिकाणी तुमचा पक्ष कोणाचा आहे, तुमचा पक्षाचा अध्यक्ष कोण आहे, त्याचा कोणता चेहरा आहे याला महत्त्व असतं असं मला वाटत नाही. त्या ठिकाणी महत्त्व कशाला आहे तर तुमच्या भूमिकेला महत्त्व आहे. तुमची भूमिका तुम्ही काय मांडता, ती किती प्रभावीपणे मांडता, त्या भूमिकेला तुम्ही कसा न्याय देता, त्या भूमिकेची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही काय करता, मैदानामध्ये कसे उतरता, याला लोक महत्त्व देत असतात. जर आपण शिवसेनेच्या बाबतीत पाहायचं झालं तर बाळासाहेब ठाकरे यांनी हा पक्ष स्थापन केला, त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे कोणी मोठे नेते नव्हते किंवा त्यांनाही अशी कोणती पार्श्वभूमी नव्हती. प्रबोधनकार ठाकरे होते पण ते काय राजकीय व्यक्तिमत्व नव्हते. पण तरी बाळासाहेब ठाकरेंनी जी भूमिका मांडली, Marathi माणसाची भूमिका असेल, महाराष्ट्राची भूमिका असेल, हिंदुत्वाची भूमिका असेल, ही भूमिका त्यांनी ज्या प्रभावीपणे मांडली, Marathi माणसाच्या मनामध्ये, महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनामध्ये जे काय होतं, जी खतखत होती, जो असंतोष होता, त्याला वाचा फोडण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं. ती भूमिका लोकांना पसंत पडली. बाळासाहेब ठाकरे यांच्या चेहऱ्याकडे पाहून लोकांनी मतं दिलेली नाहीत, तर त्यांच्या भूमिकेला मतं दिलेली आहेत. आणि ती भूमिका जसजशी लोकांना आवडायला लागली, पसंत यायला लागली, त्यांचा जो प्रभावीपणा आहे ती भूमिका मांडतानाचा, तो लोकांना पसंत यायला लागला. आणि तसतशी मुंबईच्या बाहेर इतर जिल्ह्यांमध्ये शिवसेना पसरत गेली आणि म्हणून ती भूमिका पसंत पडल्यामुळे लोकांनी शिवसेना या पक्षाला मोठं रूप दिलेलं आहे. म्हणजे शेवटी जनमानस जे असतं ते तुमचा नेता कोण आहे, त्याचा चेहरा काय आहे, त्याचं चिन्ह काय आहे निवडणुकीतलं हे बघत नाहीत किंवा नाव बघत नाहीत, तुमची भूमिका काय आहे आणि तुम्ही त्या भूमिकेशी किती बांधील आहात, ती भूमिका पूर्णत्वास नेण्यासाठी तुम्ही काय करून दाखवू शकता आणि आम्हाला ती पसंत आहे का भूमिका, इतर पक्षांपेक्षा तुमची भूमिका वेगळी आहे का, त्यातून आमचं काय भलं होणार आहे, आमच्या राज्याचं काय भलं होऊ शकेल दीर्घकाळासाठी, याचा विचार लोक करत असतात. त्यामुळे शरद पवार यांच्याकडून चिन्ह गेलं किंवा नाव गेलं, त्यानंतर ते अजित पवारांकडे गेलेलं असेल तर लोकांना आज अजित पवारांची भूमिका पसंत पडते का हे बघितलं जाईल. शेवटी अजित पवारांसोबत जे काय आमदार 40 एक गेलेले आहेत, खासदार गेलेले आहेत, नगरसेवक गेलेले असतील, हे सगळे नेते ही भूमिका मांडणार आहेत, जी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे आणि ती कोण प्रभावीपणे मांडतं यावर सगळं अवलंबून आहे. बाकी कार्यकर्ते जे आहेत ते सातत्याने सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतायत की शरद पवार हेच आमचे बाप आहेत, शरद पवार हेच आमचा चेहरा आहे, तेच चिन्ह आहेत, त्यांना कोणी पराभूत करू शकत नाहीत, तेच पुन्हा एकदा शून्यातून निर्माण करतील वगैरे वगैरे, सगळं भावनिक आहे, त्याला अर्थ नसतो. ते कार्यकर्त्यांसाठी ठीक असतं, त्यांच्या पक्ष शरद पवारांसोबत असेल ते नेते त्यांच्यासाठी ठीक आहे. प्रत्यक्षामध्ये लोकांना तुमची भूमिका पटणार आहे का, लोकांना तुम्ही ती पटवून देऊ शकता का, लोकांना ती पसंतीस उतरणार आहे का, याला महत्त्व असतं. आज नरेंद्र मोदी 2014 पासून 10 वर्ष पंतप्रधान आहेत, तर ते का आहेत, तर नरेंद्र मोदी आले म्हणून लोकांनी निवडून दिलेलं नाही. नरेंद्र मोदींनी जी भूमिका मांडली त्यांच्या पक्षाची, त्यांची स्वतःची, आणि ती भूमिका प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी केली, जी काय आश्वासनं दिली ती पूर्णत्वास नेली. आणि आज आपण पाहतो 10 वर्षामध्ये कशा पद्धतीने त्यांनी जे जे काय घोषणा केल्या, योजना आणल्या, त्या पूर्णत्वास नेल्या.
त्यांच्याच कार्यकाळामध्ये त्यांनी पायाभरणी केलेले अनेक प्रोजेक्ट जे आहेत, योजना आहेत, या सगळ्या पूर्णत्वास गेलेल्या आहेत. आणि म्हणून लोकांचा विश्वास बसतो की बाबा ह्या पक्षासोबत आपण राहू, या पक्षाला मत देऊ. मग नरेंद्र मोदी आहेत कारण का त्यांची भूमिका ते प्रभावीपणे मांडतात, त्यांच्या पक्षाची भूमिका ते मांडतात आणि ती पूर्णत्वास नेतात, म्हणून या पक्षाला आपण मत देऊ आणि म्हणून नरेंद्र मोदींच्या पाठीशी असतात. म्हणजे फक्त लोक नरेंद्र मोदींच्या पाठीशी असतात असं नव्हे, त्यांच्या भूमिकेच्या पाठीशी असतात. तसंच बाळासाहेब ठाकरेंची भूमिका लोकांना पसंत होती म्हणून त्यांच्या पाठीशी होती. आता मात्र बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये दोन भाग पडलेले आहेत. एकनाथ शिंदेसोबत काही आमदार आहेत, ते म्हणतायत बाळासाहेब ठाकरेंचे विचार आम्ही पुढे नेतो आहोत. तर लोकांना आता ते कसे पसंत पडतायत त्यावर सगळं अवलंबून आहे. लोकांना वाटलं एकनाथ शिंदे हे चांगलं काम करतायत, एकनाथ शिंदे मैदानात उतरून काम करतायत, ते बाळासाहेब ठाकरेंप्रमाणेच Marathi माणसाचा हित पाहतायत, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतायत, सर्वसामान्यांच्या दृष्टीने ते आपले मुख्यमंत्री आहेत, असं जर लोकांना वाटत असेल तर त्यांच्या पक्षाला निश्चितपणे मत देतील. उद्धव ठाकरे आता पक्ष ही सगळी विभागणी झाल्यामुळे रोज एकनाथ शिंदेंना शिव्या घालतायत किंवा त्यांच्यावर टीका करतायत, ते कसे गद्दार आहेत किंवा खोकेवाले आहेत, भ्रष्ट आहेत, ही रोज टीका करतायत. पण ही भूमिका लोकांना पसंत पडली पाहिजे म्हणूनच ते लोकांसमोर जात आहेत. पण ती लोकांना पसंत पडली तरच लोक त्यांना मत देणार आहेत आणि त्यानंतरही शिक्कामोर्तब होणार आहे की कोणता पक्ष हा खरा पक्ष आहे. त्यामुळे तुमची भूमिका काय ही महत्त्वाची आहे. त्या भूमिकेला तुम्ही चिकटून आहात का हे महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरेंच्या आधीची भूमिका 2019च्या आधीची ही वेगळी होती, ती एक शिवसेनेची भूमिका होती, हिंदुत्ववादाची भूमिका होती, भारतीय जनता पक्षासोबत ते होते आणि अगदी प्रचारादरम्यान सुद्धा त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावर टीका केली होती. पण नंतर मात्र ते त्याच दोन पक्षांसोबत गेले. आता ती भूमिका भलेही त्यांनी किती समर्थन केलं तरी लोकांना ती पसंत पडलेली आहे का सर्वसामान्य लोकांना, हे पाहायचंय आता. कारण ते 2.5 वर्षामध्ये सरकार कोसळलं. आता जेव्हा विधानसभेची निवडणूक येईल किंवा अगदी लोकसभेची सुद्धा निवडणूक येईल, त्याच्यातही लोक हे ठरवणार आहेत की त्यांना ती भूमिका पसंत आहे का. भलेही ते किती तिथे म्हटलं जात असलं की उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला, एकनाथ शिंदे बाहेर पडले, त्यांनी भ्रष्टाचार केला, त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचं ठरवलं, गद्दारी केली वगैरे, हे सगळं बोलून झालं तरी शेवटी लोक ठरवणार आहेत की हे योग्य घडलं का, योग्य झालेलं आहे का, अजित पवारांनी घेतलेली भूमिका योग्य आहे का, हे सगळं नंतर ठरणार आहे. त्यामुळे आत्ता जे काय चित्र उभं केलं जातं की याच्यामुळे लोकांचं फार नुकसान झालं, महाराष्ट्राचं नुकसान झालं, तर अजिबात झालेलं नाही. सर्वसामान्य लोकांचं काही गेलेलं नाही याच्यामध्ये.
त्यांना काही फरक पडत नाही समोर कोण नेता आहे, कोणता पक्ष आहे, तो पक्ष आपली भूमिका जी मांडतोय त्या भूमिकेला न्याय देतो का, हे लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर तसं नसतं तर मग राज ठाकरेंनाही मी पाहिलं, राज ठाकरे हे शिवसेनेपासून वेगळे झाले. त्यांनी जी भूमिका मांडली Marathi माणसाची ती कदाचित त्यांना शिवसेनेपेक्षा चांगली वाटली, अधिक ते तडफदारपणे ती भूमिका मांडतात असं वाटलं, म्हणून त्यांचे 13 आमदार निवडून आणले लोकांनी. नगरसेवक सुद्धा मुंबईमध्ये जवळपास 27 एक नगरसेवक निवडून आणले. हे सगळं का घडलं तर त्यांची भूमिका पसंत पडली. राज ठाकरे जे आहेत ते आहेत म्हणून लोकांनी मतं दिलेली नाहीत नुसती. आणि जर ही भूमिका तो माणूस पूर्णत्वास नेत असेल, चिकाटीने काम करत असेल तर लोक सातत्याने त्याला मतं देतात, त्याच्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे आत्ता हे जे काही निवडणूक आयोगाने निर्णय घेतलेले आहेत याच्यावर निवडणूक आयोगाला शिव्या घालणारे सुद्धा आहेत की निवडणूक आयोगाने चुकीचं केलं, निवडणूक आयोगाने काहीतरी दबावापोटी केलं, हे सांगून काही उपयोग नाही, कारण हा फक्त एक तांत्रिक मुद्दा आहे. खरा जो न्याय होणार आहे तो जनतेच्या न्यायालयात होणार आहे आणि जनतेचं न्यायालय म्हणजे पत्रकार परिषद जनतेसमोर घेणं म्हणजे न्यायालय नव्हे, तर त्यासाठी तुम्हाला निवडणुकांना सामोरं जायचंय. त्याच्यात लोकांनाही पसंत पडलं, एकनाथ शिंदेची भूमिका पसंत पडली, त्यांच्यासोबतच्या आमदारांची भूमिका पसंत पडली तर त्यांना मत देतील. उद्धव ठाकरेंची भूमिका पसंत पडते का हे लोक पाहतील, त्यानुसार त्यांना मतं देतील, त्यानुसार ठरवतील ते योग्य आहेत का किंवा शरद पवार योग्य आहेत का किंवा अजित पवार योग्य आहेत का, हे लोक ठरवणार आहेत. तेव्हा आत्ता जे काही मीडियामध्ये घडवलं जातंय, दाखवलं जातंय, हे सगळं फक्त एक तांत्रिक आहे आणि फक्त एक भावनिक राजकारण आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.